आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
शिवाजी महाविद्यालयात पदवी वितरण समारंभ संपन्न. अकोट येथील श्री शिवाजी महाविद्यालयात पदवी वितरण समारंभ संपन्न झाला. या समारंभासाठी श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या कार्यकारी परिषदेचे सदस्य श्री सुरेशदादा खोटरे अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. विद्यापीठाच्या गुणवत्ता यादीत स्थान प्राप्त करण्यासाठी कठोर परिश्रमाला पर्याय नसल्याचे आणि जीवनात गुणवत्ता प्राप्त करण्याबरोबरच उत्तम संस्कारांची प्राप्ती करणे तेवढेच महत्त्वाचे असल्याचे मत सुरेशदादा खोटरे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून व्यक्त केले. समारंभाचे प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनील पांडे यांनी केलं. जीवनात पदवीबरोबरच ज्ञान आणि कौशल्य अधिक महत्त्वाचं असल्याचं त्यांनी मत व्यक्त केलं आहे. तसेच पदवी प्राप्त केल्यावर सामाजिक दायित्वाची मोठी जबाबदारी आपल्यावर पडते आणि ती पार पडण्यासाठी विद्यार्थ्यांनी नेहमी सजग आणि तत्पर राहण्याचे आवाहन प्राचार्य डॉक्टर सुनीता पांडे यांनी केलं आहे. आणि यावेळी Doctor Manik Dhore madam, Doctor Ashok Ingale, Doctor Gajanan Wankhede, प्राध्यापक उमर भाटी यांची प्रमुख उपस्थिती होती. आणि या समारंभाचे संयोजन आणि संचालन डॉक्टर संतोष कायंदे यांनी केले. या समारंभामध्ये मानव विज्ञान विद्याशाखेच्या 28, विज्ञान आणि तंत्रज्ञान विद्याशाखेच्या 17 आणि वाणिज्य आणि व्यवस्थापन विद्याशाखेच्या 8 पात्र पदवीकांक्षींना प्रातिनिधिक स्वरूपात पदवी प्राप्त करण्यात आली. पदवी वितरण समारंभाला महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पदवीकांक्षी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूजला सबस्क्राईब करा.